हे बघा, जगातला एक नंबरचा हावरा माणूस फणस आहे. तिकडचं बेळगाववरून आणलं या कर्नाटकामधून दीपकच्या मित्रांना. आणि हे हावरा माणूस किती खावा म्हणून कळना ह्याला. हे बघा किती बिया सांडल्या त्याने खाली. खाते खाव खाव खाव. अरे आपण लोकांच्या घरी आलो होता, काही तिथे काही पद्धत असते खायची.
ए डुकरा गबस तू, तुझं तुझं तू बघ, माझं माझं मी बघतो, माझे मी व्यवस्थित प्रकारे खाताव बरं का. तुला खायचं असलं तर खाना, तर उठ जातो रूमच्या बाहेर तिकडं.
मी तर खाणारच आहे, पण ते कसं असते, डुकरा डुकरा म्हणलंय मला हे.
<laughs> मग
असं म्हणायला नाही पाहिजे, पण ठीक आहे.
चलतंय आपल्या मैत्रीत, त्यात काय हो.
<laughs> तसं मी दिसायला किती हँडसम आहे बरं का, क्यूट आहे, पण chocolate boy.
Chocolate boy, chocolate boy. आपल्या बीडवरती किंवा बीड जिल्ह्यावरती राज्य करणारे आपले चॉकलेट बॉय कोंडराम तात्या उर्फ कोंडराम Waghmode.
कुठे Thank you thank you thank you so much. म्हणजे तुम्ही खोटं बोलतोय पण ठसका सगळं खोटं होते, ठसका. माणसानं खोटं बोलावं पण सपदन असं बोलावं, लिमिटमध्ये बोलावं. उगा एखाद्याला झाडावर चढवायचं परत आदळायचं हे काही कामाचं नाही. बरं बाबा, खा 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 फणस खा. माझ्या बोलण्याच्या राड्यात तुला ठसका पण लागला आणि मनातले मनातले मनात मला तू टोमणे मारत असशील, शिव्या देत असशील तर मला तरी काय माहिती.
ए नाही, तसं काय नाही राव.
चल ठीक आहे,
ते मी कशाला शिवाय देऊ तुला? हा तू पण खा, धर की लाव पातीला, आता तोंडाला लाव, धर खा.
बरोबर, खा खा तू का नको नको, थोडं थोडं खाऊया आपण.
<laughs>
Thank you.
कोंडरामांनी मी फणस खातोय बरं का. इथं पंढरपूरला आलतो दोस्ताच्या घरी, तर तिकडून बेळगावहून दोस्ताला तिकडल्या त्यांच्या दोस्ताने फणस दिली ती बरं का पाठवून, आणि आम्ही मस्तपैकी इथं खाताव. कोंडराम जरा दमानं खा केला, किती वाचा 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 खायला लागलाय. तर आपण दुसऱ्याच्या घरी आलो.
बघ आता आपलं आपलं मित्राचं घर म्हणजे आपलं घर.
हा मग त्यात बी काय क्वालिटी असते का नसते, जरा दमानं खावं. इथं मी व्हिडिओ काढतोय आणि मला खाप सुद्धा महिना झालाय, तू एकटाच खायलायस.
त्यांना माहिती आहे हा पोरगा किती हावरा आहे, खूप खायला लागतं ह्याला.
पब्लिकला माहिती आहे का?
आणि त्यांना काय बघा खायचो काय असतंय, कोणी फास्ट खातं, कोणी हळू खातं, कोणी कमी कोणी जास्त.
<laughs> हा तसं पण. तर दे की राव मला पण एक.
घे केलं का?
हो का, मला कोंडरामने ह्यातलं बी काढून दिले आणि आई तो खाण्यासारखा माल दिलाय बरं का.
हा
<laughs> तर चला, मस्त टेस्ट असते राव फणसाची, लय भारी एकदम.
खूप छान.
तर मस्त मस्त अजून तुम्हाला पूर्ण पातीला दाखवतो बरं का.
हे अर्धा फणस पण नसेल बरं का, अर्ध्या फणसातला अर्धा अर्ध्या घर असतील.
हो.
हे लय कमी फणस आहे. लय मोठी मोठी फणसं असते आणि त्याच्यात लय निघतं. एका फणसात नाही नाही म्हणलं तर 3-4 किलो खाण्यायोग्य निघत असेल बरं का.
हो हो.
लय महाग आहे राव ही. बाहेर मार्केटमध्ये जर आपण स्टॉलवर वगैरे गेलो का गाड्यावर वगैरे, तर ही एक ह्याची बिया 5 ते 10 रुपयाला विकत भेटते आपल्याला. मस्त राव पण राम.
फणस खायला या. कर्नाटकमधलं बेळगावचं फणस आहे. खूप छान लागते खायला आणि पहिली वेळेस टेस्ट बघितली अशी माहिती आहे का, सगळ्यापेक्षा काहीतरी वेगळं ही माहिती आहे का.
<laughs> कारण आपल्या इकडं पिकतच नाही आणि जास्त आपल्याला माहिती पण नाही.
नाही
तर आम्ही ह्याच्या अगोदर 2-3दा खाल्लं होतं बरं का, पण अजून एकदा खाण्याचा प्रयत्न करतोय. बरोबर आहे कोणराम?
हो, म्हणजे सुरुवातीला असं म्हणजे ते खावंसं नाही वाटलं, पण छान लागते, खूप छान.
चलतंय, धन्यवाद. ओके.